श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीने समस्त स्त्री वर्गासाठी दैनंदिन आरोग्य समस्या कर्करोग आहार व जीवनशैली यावर प्रतिबंधात्मक उपायांचे आयोजन रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता केल्याची माहिती सखी संघामच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा सचिवा रुचीरा मासम कार्याध्यक्षा सविता येदूर यांनी दिली घडीला स्त्रिया आजच्या घरातील सर्व कामे करून या धावपळीत नोकरी की करत असतात यामध्ये विशेषतः पूर्व भागातील काही महिला बिड्या वळण्याचे काम करत असतात त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नसल्याने स्त्रियांमधील आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत या समस्यांवर निदान होण्यासाठी डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली या विनामूल्य तपासणी आणि मार्गदर्शन करणार आहेत रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेत सोलापूर शहराच्या पूर्व भागातील दत्तनगर ते पोलीस मुख्यालय या मार्गावरील मध्यभागी असलेल्या श्री समर्थ क्लिनिक येथे हे शिबिर होणार आहे या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने स्त्रियांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन सखी सुरम अंजली श्रावणी कणकट्टी खजिनदार सह खजिनदार हेमा कैलारी समन्वयिका पल्लवी संघा ममता तलकुकुल सल्लागार ममता मादगुंडी मेघा इट्टम सुलचना माचरला मंजुळा दूधगुंडी संगीता सिद्राल सुप्रिया मासम रजनी दुसरा पौर्णिमा कंदिकटला भाग्यलक्ष्मी तुनमा यांनी केले आहे नमस्कार मी कल्याण आणि रोग समस्या कर्करोग व प्रतिबंधात्मक उपाय योजनेची सोलापुरातील सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने समस्त स्त्री वर्गांसाठी दैनंदिन आरोग्य समस्या कर्करोग व जीवनशैली प्रतिबंधात्मक उपाय योजनेची आयोजन केले आहे रविवारी चौदा डिसेंबर संध्याकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आले आहे ह्याची माहिती पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा कल्याणी पिनगोंडा कार्य अध्यक्षा सविता एदूर सचिव रुचिरा मासन यांनी दिलेली आहे आजच्या वेळीला स्त्रिया घरातील कामे करून नोकरी करत असतात विशेषतः पूर्व भागातील महिला हे विड्या काम करत असतात त्यामुळे त्यांना स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतात या समस्यावर निदान करण्यासाठी डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली यांनी मोफत म्हणजे विनामूल्य मार्गदर्शन व तपासणी करणार आहे चौदा डिसेंबर संध्याकाळी साडेचार ते पाच या वेळेत पूर्व भागातील दत्तनगर मार्गावरील पोलीस मुख्यालयाजवळ श्री समर्थ क्लिनिक येथे हा शिबिर होणार आहे या शिबिरात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन ह्याचा लाभ घ्यावा आवाहन सखी संगम शासन सचिवा वनिता सूरम श्रावणी कनकट्टी खजिनदार गीता भूदत्त सह खजिनदार हेमा महिलारी सन्मायिका पल्लवी संघा ममता तलकोपुल आणि सुलोचना माचरला मंजुआ दुधगुंडी संगीता सिद्राल सुप्रिया मासम रजनी दुस्सा पौर्णिमा कंदिकटला भाग्यलक्ष्मी तुमा यांनी केले आहे